मासे खवय्यांसाठी आनंदाची बातमी. कराडच्या NV fish कंपनीची शाखा आता पलूसमध्ये. समुद्रातील पकडलेला ताजा मासा येथे उपलब्ध. पापलेट, सुरमई, फ्रॉन्स, बांगडा, रावस, चणक, कटला इत्यादी मासे वाजवी दरात. आकर्षक स्पेशल ऑफर. खवय्यांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या NV fish कंपनीमध्येच मासे खरेदीसाठी आजच भेट द्या. NV fish company, hotel RDR समोर, कराड तासगाव रोड, पलूस. संपर्क राहुल जाधव 9975883626 आणि 7058589066.
रामानंदनगर येथे अमृत महाआवास अभियान तालुकास्तरीय पुरस्कार सोहळा उत्साहात संपन्न. रामानंदनगर येथे पलूस पंचायत समिती पलूस यांच्या वतीने अमृत महाआवास अभियान अंतर्गत तालुकास्तरीय पुरस्कार सोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी माजी आमदार मोहनराव कदम, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान संचालक महेंद्र लाड, तसेच गटविकास अधिकारी अरविंद माने यांच्या हस्ते, तसेच गणपतराव सावंत, सुनील सावंत, वैभव उगळे, रामानंदनगर सरपंच सुमय्या कोल्हापुरे, अभिजित उगळे, जयसिंग नावडकर, डॉक्टर सुशील गोतपागर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. पुरस्कार प्राप्त ग्रामपंचायती पुढीलप्रमाणे: ग्रामपंचायत आमणापूर 2020-21 आणि 2021-22 रमाई आवास योजना सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत प्रथम पुरस्कार ग्रामपंचायत दुधंडी. 2021 आणि 2021-22 प्रधानमंत्री आवास योजना सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत द्वितीय पुरस्कार ग्रामपंचायत माळवाडी. 2021-22 प्रधानमंत्री आवास योजना सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत तृतीय पुरस्कार. 2022-23 रमाई आवास योजना सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत तृतीय पुरस्कार ग्रामपंचायत मोराळे. 2021-22 आणि 2022-23 प्रधानमंत्री आवास योजना सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत प्रथम पुरस्कार ग्रामपंचायत खटाव. 2021-2022 रमाई आवास योजना सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत द्वितीय पुरस्कार. 2022-2023 प्रधानमंत्री आवास योजना सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत तृतीय पुरस्कार ग्रामपंचायत नागठाणे. 2021-22 रमाई आवास योजना सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत तृतीय पुरस्कार. 2022-23 रमाई आवास योजना सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत प्रथम पुरस्कार ग्रामपंचायत ब्रह्मणा. 2020-2021 प्रधानमंत्री आवास योजना सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत प्रथम पुरस्कार ग्रामपंचायत नागराळे. 2020-21 प्रधानमंत्री आवास योजना सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत द्वितीय पुरस्कार ग्रामपंचायत सांडगेवाडी. 2022-23 प्रधानमंत्री आवास योजना सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत द्वितीय पुरस्कार ग्रामपंचायत अंकलखोप. 2022-23 रमाई आवास योजना सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत द्वितीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
प्रधानमंत्री आवास योजना ही 2016 पासून सुरू झाली, अजून सुरूच आहे. आपल्या तालुक्यामध्ये सर्वसाधारण 800च्या दरम्यान लाभार्थी आपण या ठिकाणी मंजूर केलेले होते आणि त्यापैकी 710 लाभार्थींनी घरं बांधलेली आहेत. 90% काम या ठिकाणी प्रधानमंत्री आवास आप्पा या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे.
त्याबरोबर रमाई आवासमध्ये सर्वसाधारण आमची 700 मंजूर घरकुल होती, त्यापैकी 610 घरकुलं पूर्ण झालेत. तेही काम जर पाहिलं तर 92% काम रमाई आवासमध्ये जे मागासवर्गीय समाजाची घरकुल आहेत त्यामध्ये त्यांनी पूर्ण केलेलं आहे. चालू वर्षी आपल्याला मोदी आवास योजनेअंतर्गत 150चं लाभार्थीचं उद्दिष्ट होतं, 150 प्रस्ताव आपण या ठिकाणी जिल्ह्याला पाठवले, त्याला सँक्शन मिळालं आणि सध्या आता 55 घरं त्यापैकी सुरू आहेत. त्यांना सर्वसाधारण पुढच्या सोमवारी पहिला हप्ता शासन स्तरावरून सोडला जाणार आहे. तर अशा पद्धतीनं ह्या तिन्ही योजना गोरगरिबांसाठी आणि ज्यांना खरोखर निवाऱ्याची गरज आहे अशा लाभार्थींसाठी आहे.